आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
मुंबईच्या अंधेरीतून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. यामध्ये प्रेम प्रकरणातील वादातून अंधेरीतील मरोळ येथे तरुणीची गळा आवळून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हाती आलेल्या प्राथमिक माहितीनुसार प्रेम प्रकरणातून ही हत्या झाल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी एका व्यक्तीला अटक करण्यात आली असून झेब ख्वाजा हुसेन सोलकर असं अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. त्याला अंधेरीतील सहार पोलिसांनी अटक केली आहे. तर सारा असे या घटनेतील मृत मुलीचं नाव असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. मात्र या घटनेमुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली.
हाती आलेल्या माहितीनुसार झेब आणि सारा या दोघांमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून प्रेमसंबंध होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून काही कारणांवरून दोघांमध्ये किरकोळ वाद होऊन त्यातून नेहमी खटके उडत होते. दरम्यान 30 जून रोजी सारा ही मरोळ येथील भावाच्या घरी एकटी होती. या संधीचा फायदा घेत संशयित आरोपी झेब याने साराच्या भावाचे मरोळ येथील घर गाठले आणि त्यात पुन्हा त्यांच्यामध्ये वाद झाला. हा वाद इतका टोकाला गेला की रागाच्या भरात झेब याने साराच्या ओढणीनेच तिचाच गळा आवळून हत्या केली. त्यानंतर झेब याने घटनास्थळावरून पळ काढला. दरम्यान या संपूर्ण प्रकार उशिरा लक्षात आल्याने तोपर्यंत साराचा मृत्यू झाला होता. त्यानंतर या संपूर्ण प्रकरणाची माहिती पोलिसांना मिळताच सहार पोलिसांनी घटनास्थळ गाठत पुढील कारवाई करत झेब सोलकर या विरोधात 302 भादवी कलमांतर्गत गुन्हा नोंदवून त्याला पोलिसांनी अटक केली. सध्या सहार पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. मात्र या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.